नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी एक कोटी दहा लाख रुपयांचे सत्याऐंशी किलो वजनाचा चांदीचा दरवाजा अर्पण. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील चौखांबी दरवाजावर आता चांदीचा झळाळता शृंगार पाहायला मिळतोय. कारण अहिल्यानगर येथील दोन भक्त व्यापाऱ्यांनी तब्बल एक कोटी दहा लाख रुपये किमतीचा सत्याऐंशी किलो वजनाचा चांदीचा दरवाजा श्री विठ्ठलाच्या चरणी अर्पण केलाय. अतुल पारख आणि गणेश आव्हाड या भक्तांनी आपल्या सेवाभावातून हा अनुपम भेटवस्तू देवदर्शनाला दिली आहे. हा दरवाजा विशेष कलाकुसर युक्त असून तो राजस्थानातील उदयपूर इथं बनवण्यात आलाय. या चांदीच्या दरवाजाची निर्मिती सुमारे तीन महिन्यांच्या कालावधीत करण्यात आली. दरवाजावर झालेली नक्षीकाम, कोरीवकाम आणि सूक्ष्म तपशील पाहता हे विठ्ठल भक्तांचं योगदान मंदिराच्या सौंदर्यात भर घालणारे ठरले. आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात लाखो भाविकांची उपस्थिती असताना विठ्ठल मंदिरात झालेला हा चांदीचा शृंगार भक्तांच्या श्रद्धेचं प्रतीक ठरला आहे.
पांडुरंग चरणी काहीतरी आपली राजांचे महाल होते, त्यांना जसे दरवाजे होते रत्नजडित चांदीचे, तसे आपण इथलचा महाद्वार.